राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादींचा कार्यक्रम जाहीर केला असून नववर्षाच्या प्रारंभी निवडणूक लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सन दोन हजार सतरा नंतर तब्बल आठ वर्षांनी महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते निवडणुकीची वाट पाहत आहेत. जोरदार तयारी सुरू आहे. गेल्या आठ वर्षात मतदारांच्या संख्येत लाखाहून अधिकची भर पडली आहे. वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतरही हजारोंच्या संख्येत नवमतदार तयार झाला आहे. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीची उत्सुकता आहे. निवडणूक आयोगाने मतदार यादींचा कार्यक्रम जाहीर केला असल्याने नववर्षाच्या प्रारंभी महानगरपालिकेची निवडणूक लागण्याची शक्यता राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.